24 news, आपके साथ। सर्व विभागांना सूचना दिलेल्या आहेत की खतं आणि बी बियाणं उत्तम प्रकारची असावी निकृष्ट दर्जाचे बोगस बियाणं वगैरे मिळता कामाने असं जर मिळालं तर त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल आणि त्यांना बिलकुल कुणी पाठीशी घालणार नाही आणि त्याचबरोबर सेंद्रिय शेतीला प्राधान्य देणं आवश्यक आहे या ठिकाणी एस आर टी तंत्रज्ञान वापर केल्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढलेलं आहे त्याला जादा तुम्ही प्राधान्य द्या त्याचबरोबर ज्या आपल्या शेतामध्ये शेणखताचा जादा वापर करा सेंद्रिय शेतीला जादा प्राधान्य द्या या शेत शेतीची जमीन जी आहे त्याची पोत वाढवण्याचं काम करा क्लस्टर शेतीचं क्लस्टर म्हणजे शेतकऱ्यांचं गट तयार करून क्लस्टर शेती के केली शेत हो शेत तर त्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना फायदा होईल कारण जमीन शेतकऱ्यांची कमी असते मग एकत्र आल्यानंतर जास्त जमीन होते आणि त्यामध्ये जास्तीचं पीक त्यांना घेता येतं त्याचं ब्रँडिंग मार्केटिंग करण्याच्या देखील सूचना दिलेल्या आहेत आपण एक्सपोर्ट देखील काही भेंडी करतो ग्लोबल मिरची करतो त्याचं देखील प्रमाण वाढलं पाहिजे या बाबतीमध्ये देखील चर्चा झालेली आहे ॲग्रिस्टॅक योजना जी आहे तिला पूर्णपणे डिजि डिजिटाईज करतो आहे आपण त्याचबरोबर या ठिकाणी कॅश क्रॉपला प्राधान्य द्या नवीन नवीन जे काही पिकं आहेत ती घेतली पाहिजे फक्त भात ना नाचणी आणि वरी ही पावसाळी पिकं घेत असताना पावसाळ्यानंतर देखील मोठ्या प्रमाणावर आपण रब्बीमध्ये दे देखील इतर जी काही बारमाही पिकं जी आहेत फुलं फुलशेती आहे फळशेती आहे इतर ज्या काही शेती आहेत त्यांना देखील इतर पिकं आपल्याला घेता येतील आणि म्हणून त्यामध्ये अनेक लोकांनी श कतोरे साहेबांनी सुचवलं की आपण सुरण घ्या फनस घ्या फुलांची शेती करा याला आवा कडू या सगळ्या जे जे ज्यातून ज्यातून शेतकऱ्यांना ज्यादा पैसे मिळतील त्याला प्रोत्साहन देण्याचं काम या ठिकाणी केलं पाहिजे जिल्ह्यामध्ये जे प्रगत शेतकरी ते आहेत त्यांचा एक त्यांचं आणि इतर जे शेतकरी आहेत त्यांची कार्यशाळा घेऊन त्यांना मोटिवेट केलं पाहिजे आणि शेतीमधून ज्यादा व उत्पन्न मिळेल व्हॅल्यू ॲडिशन कसं होईल यावर फोकस केला पाहिजे आणि त्यासाठी आपले आमच्याकडे काम करणारे जे वसुंधराचे भागवत काका आहेत श्री श्री रविशंकर यांचे पुरुषोत्तम आहेत जे जलतारा योजनेमधून हो देखील वॉटर लेवल वाढवण्याचं काम होत आहे त्याला देखील आपण प्राधान्य देतो आहे जे जलस्रोत आहे त्याचं खोलीकरण करणं रुंदीकरण करणं यावर भर देण्याचं आपण सूचना केलेल्या आहेत जेणेकरून पावसाळ्यानंतर देखील आपल्याला बारमाई या ठिकाणी आ, शेती करता येईल आणि पिकं घेता येतील आणि म्हणून यामध्ये आणि त्याचबरोबर शेती जी अवजार बँक आहे त्याला प्राधान्य प्रमोट करण्यासाठी शेतकऱ्यांना जी यंत्र लागतात ती देखील देण्याचं काम या ठिकाणी होणार आहे आणि मला वाटतं एकंदरीत खरी खम खरी खरीप हंगामाचा व्यवस्थित नियोजनबद्ध आपण काम केलं तर मोठ्या प्रमाणावर शेखर यांचा देखील मार्गदर्शनाला मिळत असतं एस आर टीला आणि त्यामुळे शेतकऱ्यांना कमी खर्चामध्ये ज्यादा उत्पादन मिळणं जसं आदरणीय प्रधानमंत्री म्हणाले की डबल इन्कम तर ते उत्पादन डबल होणं यासाठी जे जे काही उपाय करायचे ते उपाय योजना आणि नियोजन करण्याच्या सूचना आजच्या बैठकीमध्ये दिलेल्या आहेत त्यामुळे मला विश्वास आहे खरीपाचा हंगाम शेतकऱ्यांचा चांगला होईल आणि कुठेही त्यांना नुकसान होणार नाही अशा प्रकारचं नियोजन करण्याच्या सूचना दिलेल्या बोगस बियाणं जे कोणी देतील त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल त्यांना जेलमध्ये टाकलं जाईल सेंद्रिय गावाची सेंद्रिय शेती करावी आणि आपले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी देखील त्याच्यामध्ये पुढाकार घ्यावा त्याला प्रमोट करावं शेतकऱ्यांना मोटिवेट करावं कारण सेंद्रिय शेती आज ही काळाची गरज आहे आपत्ती व्यवस्था आपत्ती व्यवस्थांच्या बद्दल प्री मान्सून वर्ग जी बैठक झाली त्यामध्ये सर्व महापालिका नगरपालिका होत्या आणि त्यामध्ये महापालिका सिडको एम एम आर डी एम एस आर डी सी पी डब्ल्यू डी महसूल आणि इतर सर्व डिपार्टमेंट जे आहेत हे सर्व डिप इरिगेशन ही सर्व डिपार्टमेंट त्याच्यामध्ये एन डी आर एफ होतं टी डी आर एफ होतं आणि त्या सर्व डिपार्टमेंटच्याबरोबर चर्चा झालेली आहे आणि हे मान्सूनपूर्व जे काम आहे हे दर वर्षाचं आपल्याला त्याचा अनुभव आहे आणि दरवर्षी त्या त्याची आपलं नियोजन आणि तयारी आपण करत असतो आणि त्यामुळे रेल्वे असेल रेल्वेची नालेसफाई असेल रस्त्यांचं दुरुस्तीकरण असेल या सगळ्या गोष्टी प्राधान्याने वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी देखील पोलीस विभाग जो आहे पोलीस विभाग देखील या ठिकाणी त्यांना ज्या काही अडचणी आहेत देखील त्यांनी सूचना या ठिकाणी केलेल्या आहेत एक आपण कलेक्टर आणि आपले हे आर डी सी सी ओ ते नोडल ऑफिसर म्हणून काम करतील या सर्व यंत्रणांशी ते संपर्क ठेवतील आणि कुठेही काही कुणाला अडचणी येणार नाही ना आणि जे धोकादायक इमारती आहेत त्या देखील त्यांचं देखील सुरक्षितस्थळी स्थलांतर करणं किंबहुना पावसाळ्यामध्ये होर्डिंग पडून दुर्घटना होणे म्हणून त्याचा स्ट्रक्चरल ऑडिट ऑडिट करणं आणि स्ट्रक्चरल ऑडिट करत असताना जे बेकायदेशीर होर्डिंग आहेत ते पडू शकतात त्यांना ताबडतोब त्यांच्यावर कारवाई करून ते होर्डिंग कापून टाकणे अशा प्रकारच्या देखील सूचना दिलेल्या आहेत वृक्ष छाटणी करणे त्याच्यामुळे कुठला अपघात होऊ नये यासाठी देखील पूर्णपणे सूचना दिल्यात काही सकल भागात पाणी साचतं त्या बोटींची व्यवस्था दरवर्षी करतात त्यांचं बोटींचं देखील नियोजन लोकांनी केलेलं आहे सेफ्टी टूल के ले ले। जे आहेत त्याचं देखील नियोजन सगळ्यांनी केलेलं आहे आणि मला वाटतं जे मॅनव्हल आहे त्याच्यावर देखील फोकस केलेलं आहे कारण ते महत्त्वाचा भाग आहे आणि तिथं कुठलाही अपघात होऊ नये सकल भागामध्ये साचलेलं पाणी पंपाद्वारे बाहेर टाकलं पाहिजे याचं देखील नियोजन आपण केलेलं आहे आणि रेल्वे खालचे कलवट मगाशी मी सांगितलेलं आहे एम एम आर डी एमार्फत देखील ट्वेंटी फोर बाय सेवन त्यांचं मॉनिटरिंग आहे आणि त्याचे देखील ते काम करतात पी डब्ल्यू डी एम एस आर डीशी हे आपापले आप रस्ते ये आंतिल। ने। जे आहेत हे सुस्थिती आणतील एम एस सी बीने मान्सूनपूर्व कामं पूर्ण कर केली पाहिजे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये विद्युत पुरवठा खंडित झाल्यानंतर ताबडतोब विद्युत पुरवठा सुरू करणं ही देखील एम एस एफ बीची जबाबदारी आहे ती त्यांनी केली पाहिजे आरोग्य यंत्रणा पुरेसा औषध साठा जो आहे मग जिल्हा परिषद आहे सिव्हिल सर्जन आहे त्यांनी सगळं पावसाळ्यामध्ये स्नेक बाईट इंचू हे जे काही आहे मोठ्या प्रमाणावर तर त्याचं सगळं औषध आणि त्याची व्यवस्था त्यांनी केली आहे साथीच्या आजारांची औषध व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे साथीचे आजार पसरू नये म्हणून फवारणी ज्या लागतात त्याचं देखील व्यवस्था केलेली आहे पुरेसा अन्नधान्य साठा करण्याच्या देखील सूचना दिलेल्या आहेत त्यांनी देखील त्याचं नियोजन केलेलं आहे आणि एन डी आर एफची टीम देखील दोन टीम आपल्याकडे आलेल्या आहेत कल्याण आणि ठाण्यासाठी त्यांची राहण्याची सर्व व्यवस्था आपण केलेली आहे त्यामुळे इमर्जन्सीमध्ये ताबडतोब ते आपल्याला मदतीला येतील टी डी आर एफची टीम आहे ठाणे महापालिकेची ती देखील टीम सगळीकडे काम करते आणि आता तर शासन म्हणून टी डी आर एफच्या धर्तीवर संपूर्ण प्रत्येक महापालिका जिल्हा स्तरावर एक यंत्रणा नव्याने आपण उभी करतो आहे म्हणजे एन डी आर एफ येईपर्यंत टी डी आर एफ तुरंत जाते ताबडतो अशा प्रकारची देखील यंत्रणा उभी राहते नॅशनल हायवेचे जे काही रस्ते आहेत ते देखील युद्धपातळीवर दुरुस्त करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत फॉरेस्टचं देखील या ठिकाणी जे काही आवश्यक मदत आहे त्यांना देखील रस्त्याची दु दुरुस्ती असेल जे एक्झिस्टिंग रस्ते आहे जे वर्षानुवर्ष आपण वापरतो त्याच्यावरून ट्रॅफिक चालले आहे वाहन चालले आहे तर तिथं देखील ताबडतोब त्यांनी परमिशन दिल्या पाहिजेत यावर देखील सूचना दिलेल्या आहेत नाही त्याच्यामध्ये मी सूचना दिलेल्या आहेत की तो रस्ता जो आहे कॉन्क्रीटचा करायचा आहे कॉन्क्रीटचा रस्ता मंजूर आहे फक्त आता पावसाळ्यामध्ये तो आपल्याला करता येणार नाही पण तोपर्यंत मास्तिक असेल किंवा डांबरी रस्ता तिथं केला जाईल आणि पावसाळ्यानंतर तिथं आपण काँग्रेसचा नाही तर मिळेल ना आता इथल्या आम्ही वरिष्ठ जे आहेत वनविभागाचे अधिकारी त्यांच्याशी बोलू वनमंत्र्यांशी बोलू कारण तो आवश्यक आहे वनमंत्री आपले ठाणे जिल्ह्यातले राहतात गणेश नाईक साहेब त्यामुळे का सार्वजनिक हिताच्या कामामध्ये वनविभाग कुठले अडथळा आणणार नाही ना झिरो झिरो काम केलं पाहिजे टीम म्हणून काम केलं पाहिजे सर्व यंत्रणा ज्या आहेत या सर्व यंत्रणा एकत्रितपणे जेव्हा काम करतात त्यावेळेस मोठ्या प्रमाणावर लोकांना मदत होते आणि लोकांच्या जीव वाचतात इथे घडू नये त्याच्या बाबतीत सूचना दिलेल्या आहेत अधिकाऱ्यांना जबाबदार नाही त्यांना सांगितलं स्ट्रक्चरल ऑडिट करा ताबडतोब बेकायदेशीर होर्डिंग असं कापून टाका आणि कुठल्याही परिस्थिती मॅन होल मधून दुर्घटना होऊ नये आणि होर्डिंग पडून दुर्घटना होऊ नये नाही तर संबंधित अधिकाऱ्याला जबाबदार धरलं जाईल धोकादायक इमारतींच्या बाबतीत देखील सूचना दिलेल्या दे आहेत त्या बाबतीत देखील संबंधित महापालिका दरवर्षी जशी काळजी घेतात तशी घेत आहेत भविष्यामध्ये आपण या सर्व धोकादायक इमारतींचं कायमस्वरूपी प्रश्न निकालात निघावा म्हणून क्लस्टर योजना आपण आणलेली आहे आणि क्लस्टरची कामं ठाण्याला सुरू झालेली आहेत ही संपूर्ण महापालिका क्षेत्रामध्ये धोकादायक इमारती ज्या आहेत या क्लस्टरच्या माध्यमातून त्यांचा एकत्रित विकास

आपल्या पहलगाममध्ये जे बेकसूर आपल्या नागरिकांना मारण्याचं पाप केलं आणि मग आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी ऑपरेशन सिंदूरमुळे त्या पाकिस्तानचा नायनाड म्हणजे त्यांना जशा तसा धडा शिकवला त्यांना ज्या पद्धतीने उत्तर द्यायचं त्या उत्तर दिलेलं आहे आणि त्यांना अपेक्षित नव्हतं तेवढं उत्तर दिलेलं आहे त्यांचे नक्षलवादाचे अड्डे दहशतवाद्यांचे अड्डे उद्ध्वस्त करून टाकले आपल्या लष्कराने त्यांचे एअरबेस उद्ध्वस्त करून टाकले पाकिस्तानला अपेक्षित नव्हतं तेवढं पाकिस्तान भारत घुसून आतमध्ये त्यांचं घुसके मारदी आहे एरोड्रम त्याच्यावर पण आपण त्यांचं ते हे केलं नष्ट केले त्यामुळे ते के के त्यांना ते माघार घ्यावी लागली पाकिस्तानला याच्यामध्ये आपल्या लष्कराचं मी अभिनंदन आम्ही केलेलंच आहे आणि ज्या लोकांनी पाकिस्तानला मदत केली त्या अशा तुर्किस्तानला तुर्कस्तानचे कुठलंही म्हणजे आता पुण्यातल्या लोकांनी ॲपलवर बहिष्कार घातला आहे राजस्थानमधल्या लोकांनी मार्बलवर बहिष्कार घातला आहे तर आमच्यात कोण आमदार मुर्जी आणि कुणाल सरमळकर यांनी पत्र दिले आमदार मुर्जी पटेल आणि कुणाल सरमळकर यांचं अभिनंदन केलं पाहिजे ही खरं देशभक्ती आहे ही राष्ट्रभक्ती आहे आणि जे जे पाकिस्तानला मदत करतील त्यांना त्यांच्या सगळ्यांवर बहिष्कार घातला पाहिजे त्यांचा निषेध केला पाहिजे जो पाकिस्तान को सपोर्ट करेगा वो देश के ऊपर बहिष्कार डाला जाएगा र्की तुर्केस, तुर्किस्तान ने जो पाकिस्तान को सपोर्ट किया इसलिए जो देशवासी जो है पूरी तरह उसके ऊपर नाराज़ है और सभी लोगों को एक जो भावना है कि इसलिए उनके ऊपर बहिष्कार डाला गया है बाइकॉट किया गया है उनके जो भी वहाँ के जो एप्पल हो मार्बल हो ये कोई खरीदेगा नहीं भारत देश में उसको कोई आ, यहाँ पर उसको विरोध करेगा और अभी जो हमारे मुर्जी पटेल एम और कुणाल सरमलकर इन्होंने भी विरोध किया है कोई लेटर दिया है कि यहाँ से कोई तो को इसके लिए मैं उनको भी धन्यवाद देता हूँ हर एक जो देशभक्त है जो जो देश पाकिस्तान को सपोर्ट करेगा उसके खिलाफ हमारी देशभक्ति जागरूक करेगी अभी कहा अभी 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 माफी मांगने से कुछ नहीं होता है अभी उसको राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला ला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा